नमस्कार, आज माझं shoot आहे आणि मी shooting च्या लोकेशनला आलो आहे. तुम्हाला shooting चं लोकेशन दाखवतो. madhमध्ये बुलर गार्डन म्हणून आहे, तिथे आज माझं एक shoot आहे. तर हे shoot कसं आहे, एक webseries आहे, पण तुम्हाला मी सांगतो. मी तुम्हाला लोकेशन दाखवू शकतो, पण तुम्हाला shooting नाही दाखवू शकत, कारण ते अलाउड नसतं. Buller garden, madh. नमस्कार, इथं मी मेकअप रूममध्ये आहे आणि तुम्हाला मी लोकेशन फार दाखवू शकत नाही, कारण ते अलाउड नसतं. पण मी तुम्हाला मध्ये मध्ये काही जे मला दाखवता येईल ते मी दाखवेल. माझा हा कॉस्ट्यूम आहे, पॅन्ट, शर्ट, हे माझं कॅरेक्टर आहे आणि मी ह्या कॅरेक्टरसाठी हे कपडे घातले. त्यानंतर माझं shoot होईल. shoot झाल्यानंतर माझं मग जे काही काम आहे ते झाल्यानंतर मग माझं पॅकअप होईल. आणि हे आमची स्क्रिप्ट असते, ही अशी स्क्रिप्ट असते, हे डायलॉग्स असतात. मग आम्ही ती तयारी करतो, रिहर्सल्स करतो. रिहर्सल झाल्यानंतर मग ते shoot करतो. shoot केल्यानंतर मग ते ओके आहे की नाही हे डायरेक्टर बघतात आणि त्याच्यानंतर मग पुढचा सीन घेतात. तर अशा प्रकारे एक छोटंसं webseries चं shoot आहे आणि तुम्हाला मी दाखवेलच, जसं मला जमेल तसं लोकेशन मी दाखवेल. अजून काय काय नवीन गोष्टी मी दाखवणार आहे किंवा मी रोज काय काय करतो हे मी तुम्हाला माझ्या vlogsमधून दाखवणारच आहे. मी सोशल अवेअरनेस पण करतो, shoot करतो, नाटक करतो, ॲड्स करतो. जर कोणाला मार्केटिंग मी नाटकाद्वारे करतो किंवा अशा प्रकारचं करतो, तर तुम्हाला काही असं लागलं किंवा असं काही तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तर नक्की जरूर सांगा. मी सोशल अवेअरनेस, मार्केटिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी करतो. तर shooting मध्ये इतकी गर्दी असते आणि खूप क्राऊड असतो. shoot एक असतं, टेक असतो आणि हे तुम्हाला दिसेल की खूप गोंधळ चालू होतो. गोंधळ नसतो तर तो शॉट रेडी करायचा असतो. म्हणजे तुम्हाला lights, sounds, property, artist, scene, त्यामुळे तुम्हाला हे असं दिसत असतं. त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की इथे काय चालू आहे. तिथे आमचं फोटो सेशन चालू आहे. आमचं shoot आता एक टेक झालेला आहे, दुसऱ्यांचं राहिलेलं आहे. आम्ही वाट बघतोय. हे आमचं कॉस्ट्युम आहे, सेट आहे. त्याच्यानंतर लंच होईल, जेवण होईल. जेवणानंतर मला वाटतंय मग अजून थोडंसं होईल आणि मग आमचं पॅकअप.
मराठी सिरियल होती.
कुठली?
मराठी सिरियल.
हां.
सीन काय होतं, मला चोर बनवलं होतं.
अच्छा.
आणि कॅमेरा लागले होते माझ्यासमोर.
हां.
हे बघ, तू चोर बनलाय, तुला काय ऍक्टिंग करायचं सर, तुम्ही सोडा माझ्यावर, जे करायचं मला करायचं, फक्त सांगा रिएक्शन काय करू.
<laughs>
तुला ना पोलीस लोक मारतात, चोर लोकांना मारतात ना, तसं रिएक्शन करू.
हां. अच्छा.
हो साहेब, मी काय नाही केलं, थोडं हो साहेब, हो साहेब, पाय जोडतो, हात जोडतो तुमचं, तुमचं पाय पडतो, हो साहेब, हात, मी चोरी नाही केले, नाही केले.
<laughs>
पोलिसाला बोलतो, ए गपरे, आपण बोलतो इकडे फटके देईल.
हां.
हो साहेब, हो.
हां.
एवढं बाप रे बाप, पूर्ण युनिट हसायला लागलं ना, सगळे युनिट मला ओळखत होतं, सगळं हसायला, एवढं हसायला लागलं, एवढं हसायला लागलं ना, ते नंतर डायरेक्टर बोलतोय, कोण कोण आहे, कोण केलं? अरे अरे बाप रे, कट झालं तर नंतर एवढा हसत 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 पोट दुखायला लागलं त्यांचं.
वा वा वा.
जबरदस्त यार, कसं चांगलं ऍक्टिंग केलं यार तू.
तर अशी धमाल मस्ती आमच्या सेटवर चालते आणि आता शूटला आलं वेबसाईटच्या shoot चालू आहे पोलीस स्टेशनचं. इथे 2-3 प्रकारचे सेट आहेत. 2 सिरियल मराठी आणि एक हिंदी वेबसिरीजचं इथं काम चालू आहे. माझं काम झालेलं आहे, माझं पॅकअप झाले. पॅकअप म्हणजे माझे सीन संपले, आता मी निघालो घरी. तर हा आहे आमचा इथला सेट वेगवेगळा बुलर गार्डनचा. तर अशा प्रकारे वेबसिरीजचं shoot संपलं आहे माझं तरी, बाकीच्यांचं आहे अजून. एकच दोनच सीन जरी असले तरी खूप वेगवेगळ्या प्रकारे टेकिंग असतं, शॉट घेतात, लाँग शॉर्ट्स, क्लोज, मिड, त्याच्यामुळे खूप वेळ जातो. एक सीन व्हायलाही 4 तास जातात. तर माझं तेवढं झालेलं आहे आणि संध्याकाळी मी सकाळी 8 वाजता आलो, आता 5-6 वाजलेत आणि मी आत्ता फ्री झालो आहे. तर आता मी तुम्हाला सांगेल नंतर कसं कसं काय आहे ते पुढे.